बालपण जगण्याचा दुसरा चान्स भेटला आणि तो आपण चान्स घेतला घेतला नाही असं कधी होणारच नाही. तर अशीच एक बालपणीचे आपले दिवस घेऊन एक सिरीज आपल्या एका यूट्यूबच्या चॅनलवरती आहे. त्या चॅनलचं नाव आहे माझा. त्या चॅनलवरती एक वेब सिरीज आहे, खूप अतिशय अशी सुंदर सुरेख अशी वेब सिरीज आहे. त्या वेबसिरीजचं नाव आहे आठवी अ आणि आता ती कंटिन्यू होत आहे दहावी अच्या नावाने. खूप सुंदर सुरेख अशी चित्ररेखा त्यांनी केलेली आहे. त्यातले कॅरेक्टर म्हणा, त्यातले प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सीन म्हणा, प्रत्येक इन्सिडंट म्हणा, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्या पूर्ण टी व्हीवरती चांगल्या प्रकारे उतरवलं आहे. आणि खूप सुंदर असे जसं आपलं बालपण असतं ना, तुम्ही जर सिरियस ती बघितली ना तर तुम्हाला पूर्ण तुमचं बालपण आठवेल. प्रत्येक प्रसंग हा खूप चांगल्या प्रकारे त्यांनी स्क्रीनवरती उतरवलेला आहे आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीशी रिलेट करू शकाल अशा प्रकारचं त्यांनी कोणताही असा दिखावा न करता खूप चांगल्या आणि साध्या पद्धतीने त्यांनी एक गावाकडची लाईफ दाखवलेली आहे आणि स्पेशली खूप लोक त्या गोष्टीची रिलेट करतील अशा प्रकारचं ते सादरीकरण केलेलं आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आपण सारखं बोलत असतो की यार मराठीमध्ये एवढं काय सुंदर नाही, या काय कंटेंट चांगला नाही, बट कंटेंटची कमी नाही, बट आपण त्या गोष्टी बघत नाही. एवढा चांगला कंटेंट आहे, एवढी चांगली वेब सिरीज आहे. आपण हिंदी वेब सिरीज बघणं ह्याच्या खिलाफ नाही, खिलाफ मी बिलकुल बोलत नाही, बट आपल्या मराठीमध्ये पण खूप चांगल्या प्रकारच्या सिरीज बनलेल्या आहेत आणि त्यांना सपोर्ट करणं हे आपलं काम आहे. आज अशाच एका सिरीजविषयी मी बोलणार आहे, ती आहे आठवी अ, जिथून स्टार्टिंग ह्या सिरीजची झालेली आहे आठवी अ. त्या सिरीजचे टोटल ट्वेंटी फाईव्ह एपिसोड आहेत आणि खूप सुंदररित्या त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. आणि जे दिग्दर्शक दिग्दर्शक आहेत या सिरीजचे ते आहेत नितीन पवार. यांनी खूप चांगल्या प्रकारे एक स्टोरी लाईन क्रिएट केलेली आहे. कोणत्याही स्टोरीला बिना मतलबचं न खेचता जे पात्र जिथे योग्य वाटतं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि कोणताही सीन असं उगाचच असं नाही. तुम्ही जर एक एपिसोड बघायला घेतला तर तुम्ही ट्वेंटी फाईव्ह एपिसोड एका दिवसामध्ये बघणार, एवढी अशी मस्त ती सिरीज आहे. आणि एक सेकंदासाठी सुद्धा तुमचा मन दुसरीकडे आकर्षित होणार नाही, एवढी सुंदर अशी सिरीज आहे ती. आणि तिथल्या कॅरेक्टरची गोष्ट करायची म्हटलं तर प्रत्येक हे आपापल्या पद्धतीने खूप सुंदर असं कॅरेक्टर आहे. जसं की आपलं घरामध्ये म्हटलं तर एक त्याची सा साधी आई असते किंवा एक सपोर्टिव्ह मोठा भाऊ आहे. आपल्या शिक्षकांमध्ये एक आपले आवडते शिक्षक असतात, एक आपले नावडते शिक्षक असतात, आपले एक मॅडम असतात ज्या बेसिकली इंग्लिश शिकवणाऱ्या असतात, मुख्याध्यापक सर असतात, किंवा क्लासमध्ये एखादा मुलगा असतो आपल्या ग्रुपच्या व्यतिरिक्त जो की खूप आगाऊ खोडकर आणि दिखावा करणारा असतो, शो ऑफ करणारा असतो. आणि आपले जे जिगरी चार मित्र असतात, पाच मित्र असतात, ते जिगरी मित्र, त्यातले पण प्रत्येकाचा स्वभाव खूप वेगवेगळा. एक खूप जास्त खोडकर या खूप जास्त आगाऊ असतो, त्याला प्रत्येक गोष्ट माहीत असते, ती मोठ्यांची असो या छोट्यांची असो, किंवा एखादा एकदम नॉर्मल असा मुलगा, किंवा आपली मैत्री, स्पेशली मुलींसोबतची जी एक मैत्री असते ती एक असते, किंवा आपल्याला एक आपलं प्रेम असतं, क्रश असतो, ज्याला आपण खूप जास्त प्रकारे आपल्याला तो आवडतो किंवा आवडते असं प्रेम असतं. तर हे सगळे कॅरेक्टर त्या सिरीजमध्ये एवढं सुंदररित्या त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही जी गोष्ट आहे, ही जी कथा आहे ना, ती एका जो त्यातला कॅरेक्टर आहे ना अभ्या, त्याविषयी त्याच्या त्याच्याशी निगडीत कॅ पूर्ण कथा आहे. किंवा त्याचं एकीकडे प्रेम असतं, एकीकडे मैत्री असते. त्याचं प्रेम असतं केवडावरती आणि केवड अभ्यावरती जे प्रेम करत असते ती असते त्याची फ्रेंड रेश्मा. ह्यांचं जे तिघांचं सादरीकरण दाखवलेलं आहे खूप सुंदररित्या, म्हणजे एक दोस्त एक फ्रेंड कशी असावी ना ते रेश्माकडून शिकण्यासारखं आहे. आणि बाकी अभ्याचे जे फ्रेंड आहेत ना, किरण, विक्या, मध्या, पल्लवी, ज्योती, ह्यांची सगळी दोस्ती दाखवलेली आहे. किंवा जो खोडकर मुलगा सागर, त्याचं खूप चांगल्या प्रकारे ही सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि आपण एपिसोडची गोष्ट करायची म्हटलं ना म्हटलं ना तर तुम्ही फर्स्ट एपी एपिसोडपासून प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला काही ना काही शिकायला भेटेल की आपल्या आपण ज्यावेळेस आठवीमध्ये किंवा ते आपलं त्या प्रकारचं वय असतं, त्या वयामध्ये इतक्या गोष्टी समजत नसतात. आपण हायस्कूलमध्ये गेलेला असतो आणि त्यावेळेस आपल्या मनामधले विचार ते इतक्या सुंदररित्या सादरीकरण केलेलं आहे त्या गोष्टींचं. किंवा वर्गामध्ये मॉनिटर हो कोण होणार त्याच्यावरून होणारा जी थोडीफार भांडणं असतात, आर्ग्युमेंट असतात, ते दाखवलेलं आहे. किंवा आपले आपण ज्याच्यावरती प्रेम करतो तिचा पहिला वाढदिवस कसा सेलिब्रेट करायचा, या वाढदिवसाला आपण स्कूलमध्ये जाऊन सगळ्यांना चॉकलेट वाटणार, त्या दिवशी आपण आपला जो गणवेश असणार युनिफॉर्म तो बिलकुल पण नाही घालणार. एक दिवस आपल्याला सुट्टी मिळते, मग आपण कितीही आजारी असलो तरी युनिफॉर्म घालता, युनिफॉर्मला सुट्टी असते म्हणून आपण स्कूलमध्ये जाणार, त्या दिवशी सगळ्यांना चॉकलेट देणार, आपल्या आवडत्या फ्रेंडला दोनच्या ऐवजी चार चॉकलेट देणार, आपल्या फेवरेट शिक्षकांच्या पाया पडणार, ह्या सगळ्या गोष्टी एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. किंवा शाळेतलं प्रेम असो किंवा शाळेतली मैत्री असो, इतक्या सुंदररित्या त्यांनी ते गोष्ट स्क्रीनवरती ठेवलेली आहे. किंवा आपल्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडची पहिली भेट आपली असो किंवा त्यांच्या घरामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करणं असो किंवा बाकीच्या पण कुटुंबाच्या गोष्टी असो की परिस्थिती कोणाकोणाच्या, आपल्या ग्रुपमध्ये एक फ्रेंड असतो, त्याची परिस्थिती खूप अतिशय खालाकीची असते, त्याला मदत करताना एक रुपये दोन रुपये देणे, ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक एक सोशल इश्यूवरती पण त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी मस्तपैकी मांडलेल्या आहेत की मुलींना त्या त्यावेळेस की मुलीची सातवी झाली की लग्नाचा जो प्रेशर तिच्यावरती असायचं, ती गोष्ट खूप चांगल्या प्रकारे मांडलेली आहे. तिला सारखं बोललं जायचं की तू तुझं लग्न होणार आहे, नेक्स्ट इयर लग्न होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी कसं मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव करायचे त्या गोष्टी, किंवा पहिलं गिफ्ट जे बड्डेला आपण देतो तिला, जे तो पेन असो किंवा या छोट्या छोट्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक बालपणामध्ये प्रत्येकाला ही गोष्ट खूप जास्त प्रिय असायची की शाळेची ट्रिप. शाळेची ट्रिप हा खूप आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय असायचा. ट्रिपसाठी पूर्ण रात्रभर रडून पैसे घेणं, पहाटे तीन वाजता उठणं किंवा झोपच न लागणं आणि तीनला उठून मस्तपैकी शाळेमध्ये आवरून येणं आणि ती ट्रिप एन्जॉय करणं, बाहेर खाणं, सगळ्यांनी गाणे म्हटणं, त्या बसमध्ये सगळे मिक्स होऊन जाणं, एवढ्या त्या ट्रिपच्या ज्या एन्जॉयमेंट, त्या मेमरीज आहेत ना, तुम्ही ही वेब सिरीज बघितली ना तुम्हाला त्या सगळ्या मेमरीज तुमच्या ताज्या होतील. तुम्ही प्रत्येक सीन जो सीन आहे त्याच्याशी रिलेट करसाल. इतकी सुंदररित्या ती वेब सिरीज आहे. किंवा आपल्या स्कू मतलब आपल्या स्कूलचं तर ठीक आहे, लेकिन त्याच्यानंतर आपल्या गावामध्ये एखादं एक प्रेम प्रकरण असतं किंवा आपल्या मोठ्या भावाचं असो किंवा बहिणीचं असो, त्यांचं ते आपण चोरून जाऊन त्यांचं कॉन्व्हर्सेशन ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. गावामधल्या जे छोटे छोटे सीन आहेत किंवा भूताचे सीन असो, हे सीन असो, ह्या सगळ्या गोष्टी त्या सीनमध्ये आहेत. आणि एपिसोड, प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला काही ना काही शिकायला भेटणार. किंवा जो एक आगाऊ मुलगा असतो तो बाथरूममध्ये एका मुलाचं एका मुलीचं शिक्षकांचं नाव लिहिणं, दिल काढून त्याच्यामध्ये नाव लिहिणं आणि त्याच्याखाली दुसरं कोणावरती तर आरोप करणं, किंवा शाळेच्या मधल्या डब्या मधल्या सुट्टीमध्ये डब्बा खायच्या सुट्टीमध्ये तिथं जाऊन मस्तपैकी कॉन्व्हर्सेशन करणं, तिथं डब्बा धोत धोत बात करणं, या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे त्या सिरीजमध्ये उतरवल्या आहेत. आणि आपला मित्र शाळेत नाही आला म्हणून मी पण शाळेमध्ये नाही जाणार, ह्या ही जी कन्सेप्ट आहे ना खूप सुंदररित्या त्या ह्याच्यामध्ये आहे. आणि ती गोष्ट जर तुम्ही बघितली ना तर तुम्ही रिलेट करणार की यार ह्या सगळ्या मेमरी मी जगल्यात. तर तुम्हाला ही वेब सिरीज खूप सुन खूप म्हणजे खूप मनापासून आवडेल अशी अशी अपेक्षा करते मी. आणि ही आठवी अ वेब सिरीजचे पंचवीस टोटल एपिसोड आहेत आणि ते संपलेले आहेत आणि त्याच्याच नंतर ती कंटिन्यू झालेली आहे दहावी अ म्हणून, आणि त्याचे पण आता आठ नऊ एपिसोड झाले झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ह्या दोन्ही वेब एकच वेब सिरीज आहे बट त्याचे दोन भाग आहेत, सीझन आहेत, तर तुम्हाला हे दोन्ही बघायला खूप मजा येईल. आणि तुम्ही पण ही वेब सिरीज ह्याच्या अगोदर बघितली होती नाही comment सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओंसाठी. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काय स्टे ट्यून.